आठवडा संपत आला की भाजीला काय बनवायचं हे आपल्याला सुचत नाही. फ्रीजमधल्या बऱ्याचशा भाज्या संपत आलेल्या असतात. त्यासाठी अतिशय सोपी झटपट होणारी ही रेसिपी मी घेऊन आलेले आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि साहित्यसुद्धा अगदी मुबलक लागतं. घरामध्ये सर्व साहित्य अवेलेबल असतं आपल्या, त्यामध्येच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. आता इथे मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत, ते छान आपल्याला कापून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने उभे चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटोसुद्धा उभा चिरून घेतलेला आहे. आपल्याला भाजी कोणत्या प्रमाणात किंवा किती बनवायची आहे त्या प्रमाणात टोमॅटो आपण कमी जास्त घेऊ शकतो. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. संपूर्ण रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की लाईक करायला विसरू नका. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आपण चिरून घेतलेला कांदा आणि चिरून घेतलेले टोमॅटो घेणार आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच बायका कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये आधी छान परतून घेतात आणि नंतर मिक्सरला लावतात. तशी पद्धत वापरली तरीही चालेल, पण आपल्याला अगदी झटपट बनवायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली कांदा आणि टोमॅटो मिक्सरला लावून घेऊ शकता. त्यानंतर आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि मिक्सरला अगदी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तेलामध्ये जिरे आणि मोहरी याची छान आपल्याला फोडणी द्यायची आहे. हिंगाची सुद्धा छान खमंग अशी फोडणी द्यायची आहे, तर ही रेसिपी अगदी सुंदर होते. आणि आता ही वाटलेली जी आपण कांदा टोमॅटोची पेस्ट आहे ती आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपण कच्चाच बारीक केलेला आहे, त्यामुळे त्याचा पूर्ण कच्चेपणा जाण्यासाठी तेलामध्ये आपल्याला जवळजवळ पाच ते सहा मिनिटं छान परतून घ्यायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवायचं आहे. दोन तीन मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेतलंय मी आणि छान कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे, बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्यामध्ये आता हळद, लाल तिखट, धने जिऱ्याची पूड टाकून घ्यायची आहे आणि गरम मसाला सुद्धा टाकून घेतलेला आहे. बऱ्याच वेळा गरम मसाला आपण सगळ्यात शेवटी टाकला तरीही चालतो, त्याने गरम मसाल्याची चव छान राहते किंवा टिकते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये आणि हे जे मसाले आहे कांदा आणि टोमॅटोमध्ये छान एकजीव होण्यासाठी परत आपण दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि तोपर्यंत पुढची आपण कृती करणार आहोत. अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे.
बेसनच्या सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने छान प्युरी करून घ्यायची. आणि आता पुढे आपण हे कढईवरचं झाकण काढून घेणार आहोत. सगळे मसाले बऱ्यापैकी छान एकजीव झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो मसाला तयार झालेला आहे यामध्ये मीठ टाकून आणि थंड करून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि ऐन वेळेस घाईच्या कामामध्ये कुठल्याही भाजीसाठी तुम्ही वापरू शकता. आता हे बेसनची जी प्युरी करून घेतलेली होती आपण ती टाकून घेऊया या मसाल्यामध्ये आणि अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सगळे जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत. बेसन टाकल्यामुळे या ग्रेव्हीला अतिशय सुंदर असा घट्टपणा येतो आणि आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे, जेवढी आपल्याला ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी असेल त्याप्रमाणे. अतिशय मस्त असं एक वेगळ्याच पद्धतीची रेसिपी आपण आज बघितलेली आहे. एक छान उकळी आणून द्यायची आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने फिरवत राहायला लागणार आहे, कारण बेसन टाकलेलं आहे. बेसन बऱ्याच वेळा खाली लागू शकतं किंवा जास्त घट्टपणा येऊ शकतो, म्हणून कंटिन्यू स्टर करून एक उकळी आणून ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. कसुरी मेथी असेल तर तीही टाकू शकता. इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. अगदी थोडीशी साखर टाकायची आहे आपल्याला, त्यामुळे ही रेसिपी खूपच छान चविष्ट बनते. आणि पाहू शकता हळूहळू त्याला छान घट्टपणा आलेला आहे. खूप सुंदर चवीला लागते ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती. आणि तुम्ही चपातीबरोबर तर खाऊच शकता, पण भाताबरोबर सुद्धा खूप सुंदर लागते. घाईच्या वेळेस किंवा अगदीच काहीच पर्याय नसेल भाजीला तर ही रेसिपी किंवा ही ग्रेव्ही नक्की करून पहा, खूप सोपी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. झाकण ठेवलं होतं दोन तीन मिनिटांसाठी आणि आता झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी अतिशय व्यवस्थित आहे, नाही जास्त घट्ट आणि नाही जास्त पातळ. कोथिंबीर टाकायची आहे गार्निशिंगसाठी आणि मस्त आपले लंचसाठी पातळ भाजी आपली तयार झालेली आहे. दुपारच्या वेळेस मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांना असं गरमागरम काहीतरी बनवून दिलं तर मुलं जास्त चपाती पण खाणार आणि चपात्यासुद्धा अशा गरम गरम आपण बनवून देऊ शकतो त्यांना.
अशा पद्धतीने ताट आपण तयार केलेलं आहे. सुकी भाजी, पातळ भाजी, एखादा स्वीट आयटम सुद्धा द्यायला काहीच हरकत नाही आणि मस्त आपलं लंच किंवा डिनरला सुद्धा तुम्ही बनवू शकता. तयार झालेला आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.